नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी. त्यासाठी इथे आपल्याला एक पेस्ट काढून घ्यायची आहे अद्रक लसूण आणि सांबाराची. आणि इथे हे 1 किलो तांदूळ आहे बासमती, याला छान 2-3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि अर्धा तास याला भिजत घालायचं आहे. त्यानंतर हे बघा, इथे मी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. त्यानंतर जी पेस्ट आपण काढलेली आहे अद्रक लसूण सांबाराची ती 1 चमच घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ आणि हे सर्व आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून हे आपल्याला 20 मिनिटं ठेवायचं आहे मॅरिनेट करायला. तर बघू शकता छान मिक्स झालेला आहे. यावर झाकण ठेवून साईडला ठेवूया. नंतर इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे लंब्या आकारामध्ये आणि 3 टोमॅटो घेतलेले आहे चिरून बारीक चॉप करून घेतलेले आहे. नंतर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये कांदे आपल्याला कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या साईडला मी हे तांदूळ यामधून काढून घेतलेले आहे आणि या गंजामध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये 1 चमचा जिरा आणि हे काही मसाले घातलेले आहे. हे आपल्याला मसाले यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये 3 मग्गे पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला जास्तच घालायचं आहे. तर बघू शकता कांदे पण आपले छान फ्राय झालेले आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. कुरकुरीत झालेले आहे मस्त. त्यानंतर दुसरे बॅच पण काढून घेऊ. इकडे मी हे तांदूळ यामध्ये घातलेले आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायचे आहे. नंतरच यामध्ये हे तांदूळ घालायचे आहे. तर हे तांदूळ आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहे. नंतर यामधलं ते पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 कलर घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही 2 कलर घेऊ शकता. चिमूटभर कलर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे. त्यानंतर इथे मी गॅसवर हंडी ठेवलेली आहे. नंतर यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल छान गरम झालं तर तमालपत्र घालायचे आहे 2.
नंतर कांदा घालायचा आहे. कांदा सॉफ्ट झाला की त्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये उरलेली अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत 2 चमचे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर साईडला आपला भात पण छान शिजलेला आहे आणि चिकन पण मॅरिनेट झालेला आहे. तर इथे यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. 3 टोमॅटो आहे, हे यामध्ये घालून छान शिजवून घ्यायचे आहेत ते टोमॅटो. नंतर यावर झाकण ठेवूया टोमॅटो छान शिजण्यासाठी. त्यानंतर आपले हे तांदूळ पण छान शिजलेले आहेत 80% याला आपण साईडला काढून घेऊया. यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहेत, शिजलेले आहेत. नंतर यामध्ये जो कांदा आपण फ्राय केला आहे तो घालणार आहोत. हे मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये सुहाना चिकन मसाला घालणार आहोत 2 चमचे. नंतर हे बघा, मी तांदूळ पूर्ण निथळून घेतलेला आहे, त्यामधलं पाणी काढलेलं आहे. तांदूळ छान 80% शिजलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. असं काढून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मॅरिनेट झालेलं चिकन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मसाला आपला छान शिजलेला आहे आणि यामध्ये हे चिकन आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. बघू शकता पूर्ण मिक्स झालेला आहे आपला मसाला एकदम झालेला आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवूया 5 मिनिटं. त्यानंतर बघू शकता आपला चिकन पण शिजलेलं आहे. तर यामधले अर्धी ग्रेव्ही आणि चिकन पीस आपण काढून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे अर्ध्यापर्यंत तांदूळ घालायचे आहे आणि ते छान पसरवून घ्यायचे आहे.
पसरून झाल्यानंतर त्यावर आपल्याला उरलेलं चिकन घालायचं आहे, जे आपण साईडला काढलेलं होतं ते त्यावर छान पसरून घ्यायचं. नंतर त्यावर कांदा फ्राय केलेला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे बघू शकता किती सुंदर दिसत आहे. नंतर त्यावर परत आपल्याला एक लेअर घालायची आहे भाताची. अशा प्रकारे आपल्याला भाताची पूर्ण लेअर पसरून घ्यायची आहे आणि त्यावर नंतर मग आपल्याला फ्राय केलेला कांदा घालायचा आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. नंतर वरतून आपल्याला कलर घालायचे आहे, दोन्ही कलर घालायचे आहेत. नंतर इथे मी 2 कोळसे घेतलेले आहे आणि ते गॅसवर छान गरम केलेले आहेत आणि यावर एक वाटी ठेवलेली आहे, त्यावरती कोळसे टाकलेले आहेत आणि याला आपल्याला दम द्यायचा आहे बिर्याणीला. तर यावर आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तर बघू शकता तूप आपलं छान वितळल्या गेलेलं आहे आणि बिर्याणीला मस्तपैकी दम द्यायचा आहे. ही झाकून ठेवायची आहे. याला थोडी स्लो गॅस चालू ठेवायचा आहे. नंतर बघू शकता तयार आहे आपली बिर्याणी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे आणि तयार आहे आपली बिर्याणी. गरमागरम सर्व करायची आहे. ही बिर्याणी अशीच खायला भन्नाट लागते. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.